हे बघा, आज गावाला आलेलो आहे आम्ही. गावाला आलो. बघा आमचं गाव. उन्हाचा असा तरतरा चाललेला आहे. हे पहा गावचे आमचे घर, कपडे धुतलेले घर दार. आता स्वयंपाक करणं चाललेलं आहे घरामध्ये. तर तुम्हाला दाखवते हा गावाकडे जाणार येणारा रोड, जाणार येणारा बी आहे आणि जाणारा बी आहे. हा हा बा हा रोड, हे घर गावचे. आता स्वयंपाकाची तयारी चालली. ह्या माझ्या जाऊबाई हे. आता आमचं बेसन करतंय बघा. हे बघा, गदा गदा आता बेसन. हे बघा, मस्तपैकी असं छान असं बेसन. याच्यात काय कांदा, कोथंबीर, कांदा, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, मस्त असं. आता सर्व पाहुणे आले ना, त्यांच्यासाठी हे बेसन बनवलेलं आहे. हे बघा, आमचं बेसन अजून काही कडलेलं नाही. हे बघा गावची परिस्थिती. हा गावचा गॅसचा बट्टा, घर, हंडा. पहिले असे बाथरूम राहायचे बरं का गावाकडे, असे बाथरूम. आपल्या आता गावासारखे, इकडच्या सारखे नाही आहे बाथरूम. हा बाई, माई लहान जाव, त्या दुसऱ्या मोठ्या जाव, आपली सुनबाई हायच बसेल. मोठं सुनबाई बसेल बरं का. हा, तेव्हा भाकरी चालले आमच्या गॅसवर, इस्टोवर.
त्यांचे सांगा.
हा, नाही मग आता जाऊ बाई म्हटलं, आपल्याच ना, आपल्या घरातल्याच भाकरी आहे ना.
आपल्या घरातल्या.
मग?
तर मग.
ते बघा, माझी जाऊबाई किती छान अशा भाकरी करते बघा, असं वाटतं. हे पा, किती छान भाकरी. हा बा, आता ही भाकर ना त्यांनी मळी आहे बर का. ही माझ्या जावानी भाकर आता मळी, दुसरी एक हवा टाकली चुलीवर.
आम्ही आता गॅसवरच.
आणि त्या भाकरी टाकल्या.
पार डोळे गेले.
हे पा.
उगीच जास्त करायचे म्हणून मी चुलीवर केलं.
हे बघा, किती छान अशा भाकरी. आणि हा बाया चावळा ते दोघे जणी.
आणि एक एक चानकी बनवली का होऊन जातं.
हा बाया बोलणं चालू.
मग सून आहे ना, सून करते ना. काम काम मी काय नाही.
हे पा.
कामाचं काय टेन्शन नाही आपल्याला. येऊच देत नव्हतं.
या पा, किती छान अशा भाकरी झालेल्या आहे आता खरपूस आणि अशा मस्त. आता आमचे पाहुणे आलेले आहे ना, म्हणून आता आम्ही आलेलो आहे जावाकड, गावाला आमच्या.
तुमचे पोरं तर
हे बघा, इतकं मस्त पैकी हा बा चुलीवर भाकरी चाललेले आहे.
पोरं कवाय.
हा बा छान. हा बाई, भाकर ना आता माझी जाऊ पा कशी थापते पा.
कशी थापते बघ.
हा बा, आता माझी जाव हसते बर का, थापते. आपल्या गावची परिस्थिती. हा बा, किती छान अशी थापते.
पैसे मागले.
देणार भाऊ नाही आले का, भाऊ नाही आले का, म्हणलं भाऊ कधी.
तबा आता एक तबा खरपूस अशा अशा.